नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज मी इथे गरमागरम भातासोबत हा एक पदार्थ बनवला आहे. तर हे मी काय बनवलं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले रायगड कट्टाचे जे प्रोडक्ट्स आहेत ते देखील तुम्ही त्याची लिस्ट बघून घ्या आणि आपले प्रोडक्ट्स नक्की ऑर्डर करा. आणि चला आता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत आणि एक मिरची बारीक चिरून घेतली आहे. इथे एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेते. तेलावरती राई आणि जिऱ्याची फोडणी करते. राई जिरं छान तडतडलं की मग आपण बारीक चिरलेला कांदा, लसूण आणि मिरची टाकायची आहे. 3-4 मी कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत. त्यानंतर हळद टाकली आहे. मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. आता इथे तुम्हाला जर मसाला घालायचा असेल, लाल बनवायचं असेल तर तुम्ही इथे नेहमीचा आपला वापरातला मसाला पण घालू शकता, पण मी मिरचीवरती करते. तर इथे मी ही स्लरी बनवून घेतली आहे. तर ही स्लरी आहे आपल्या कुळथाच्या पिठाची. तर हो, मी आज कुळथाची पिठी बनवते. 3-4 चमचे मी कुळथाचं पीठ घेतलं आणि असं छान पातळ करून घेतलं एका वाटीमध्ये. त्यानंतर ती स्लरी टाकली आहे फोडणीमध्ये आणि ज्या वाटीमध्ये मी मिक्स केलं होतं पीठ त्याच वाटीमध्ये 2 वाटी मी पाणी टाकलं आहे. आता ह्याला छान एक उकाळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, उकाळा आल्यानंतर हे घट्ट होत जातं पीठ, त्यामुळे कुठे गुठळी राहिली असेल तर अशी पळीने फोडून घ्यायची. हे जरा जास्त घट्ट झालं आहे, त्यामुळे ह्यात मी थोडंसं आणखी पाणी घालणार आहे. थोडंसं मी अजून पातळ बनवणार आहे. आपल्याला खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही बनवायचं. आता ह्याच्यामध्ये या पिठीमध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते आणि मिठाबरोबरच तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 3-4 पाकळ्या कोकमाच्या घालू शकता, पण मला कोकम न टाकताच ही कुळथाची पिठी आवडते, त्यामुळे मी कोकम नाही टाकले. आणि मग याला एक छान उकळी आणायची. तर हे बघा, उकळी आलेली आहे आणि मला जसं हवं आहे तशी ही कुळथाची पिठी तयार झाली आहे. वरून आता मी बारीक चिरलेली छान हिरवीगार कोथिंबीर टाकते. तर आपली कुळथाची पिठी तयार आहे. अशी पिठी गरमागरम भातासोबत खायला खूप छान लागते. नेहमीचं वरण सांबार त्याला एक वेगळा ऑप्शन ही कुळथाची पिठी आहे आणि ही नक्की बनवा, गरमागरम भातासोबत खूप छान लागते. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा. बनवायला सोपी, अगदी झटपट बनते. बस फक्त पीठ मिक्स करा आणि फोडणी द्या. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ राहा.